Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे पंचावन्न दिवस आहे. तर चला ग्राउंडकडे निघू आता. बघण्याला लागेल गेट उघडं आहे का? गेट लावलेलं आहे. त्याचा ते आलं नाही अजून, तिकडेच आहे. तर चला भिंती उडी मारून जाणं लागणार आपल्याला. या टायमाला येत असते बाहेर, पण आले नाही वाटतं अजून. चला उडी मारून जाऊ पलीकडे. एवढं मोठं उडी नाही, इथून येतच मारून लागेल, सोपं आहे. खाली तर चला ग्राउंडकडे आलो आता आपण. तर चला आता काय करायचं आहे आपण, तर लोअर आणि अप्पर काढणार नाही, तर डायरेक्ट जॉगिंग करणार आहे. तर पहिले काय करायचं, वॉर्मअप करू आधी, वॉर्मअप करू आणि त्याच्यानंतर जॉगिंग करू, मग त्याच्यानंतर वर्कआउट करू. नंतर काय, आता एवढी थंडी आहे, आता जर अप्पर आणि लोअर काढली तर लगेच बॉडी थंड होऊन जाईल, गरम होणार नाही लवकर. तर मग अप्पर जास्त थंडी असली ना, हेच करायचं, कधी पण बॉडी गरम करून घ्यायची, मग पुढचा वर्कआउट करायला परफेक्ट जातो. नाही तर थंडीने आपण हे होऊन जाऊ, परत पाय लॉक ते होऊन जाते, आपली बॉडी लॉक होऊन जाते जास्त थंडीने. तर चला.
वॉर्मअप झाला कंप्लीट. तर आता काय करू, जॉगिंग करू आपण. थंडी कालपेक्षा नॉर्मल कमी आहे, पण असं नाही कमी आहे म्हणून. आता काय करू, आज आपण जॉगिंग करू. जॉगिंग तर आपण आता कमी दो एक किलोमीटरच्या पुढंच करू राहिलो आता, कारण नॉर्मल पहिले कसं, पहिले ग्राउंड नव्हतं, मग आपण नॉर्मल मारायची होतं एक दोन राऊंड. आता एक ते दीड दीड किलोमीटरच्या पुढं, एक ते दीड दोन, एक दीड दोन हे कंटिन्यू करू राहिलो. त्यामुळे कसं होतं, डे नॉर्मल काही ना काही रनिंग केली ना तर राहते, नाही तर पहिले काय होतं, नुसतं आपलं वर्कआउट होत होता, रनिंग होत नव्हती. आता काय डेली रनिंगसुद्धा होऊ राहिली आणि वर्कआउटसुद्धा होऊ राहिला, दोन्ही गोष्टी होऊ राहिली आता. तर चला आता काय करू, आता जॉगिंग करू थोडी एक दीड किलोमीटर, आणि त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय आहे ते बघू आपण. चला अप्पर तसंच ठेवणार आपण, अप्पर नाही काढणार अजून. तर चला आता जॉगिंग करू आपण.
तर आपले तीन किलोमीटर जॉगिंग कंप्लीट झाली. आता अप्पर काढू आपण. अप्पर लईच जास्त गरम गरमी होती. पूर्ण घाम आला आतून, वल्ल झालं शर्ट पूर्ण. तर चला, तीन किलोमीटर जॉगिंग केली आपण नॉर्मल नॉर्मल मधली. तर आजचा वर्कआउट काय ते बघू. चला, आजचा वर्कआउट आहे आपला आता upper body workout. Upper body workout आहे आज. तर आपला वेट इथं आहे बघा, करंट नाही आला आज. तर आपल्याला एकट्यामध्येच अप्पर बॉडी वर्कआउट करणं लागणार आहे. तर अप्पर बॉडी वर्कआउट काय करायचं म्हणजे हप्त्यातून एकदा करायचा. अप्पर बॉडी वर्कआउट केला ना तर रनिंगमध्ये नुसतं पायाचीच गरज पडत नाही आपल्याला, अप्पर बॉडी पण गरज पडते. कधी पण रनिंग करताना ओढायला हाताची पोझिशन, अजून रनिंग करताना आपण सोळाशे मीटर करतो किंवा लॉंग करतो तेव्हा काय होतं, हात गळून जाते, पाठीचा कणा जो बॅकबोन असते ना ती ते ते पेन होतो कधी कधी कोणाचा. तर ह्यो हे होऊ नये म्हणून काय करायचं, अप्पर बॉडी वर्कआउट असतो, तिच्या अप्पर बॉडी पण ओके होती.
आणि लोअर बॉडी तर करतोच आपण, कारण की रनिंगला ऑल ओव्हर बॉडी परफेक्ट पाहिजेत. ऑल ओव्हर बॉडी परफेक्ट असली तर तुम्हाला ताक आतून म्हणजे आतून ताकद लावता येते, नाही तर नुसतं पाय लेगाचे अप्पर बॉडी एवढी मजबूत नाही तुमची, मग परफॉर्मन्स थोडा उन्नीस बीस होतो तुमचा. तर त्याच्यामुळं वर्कआउट करायचा ना, ऑल बॉडीचा वर्कआउट करायचा. आपण पण पहिली चूक केली ती, आपण काय करायचो, अप्पर बॉडी करतच नव्हतो, लोअर बॉडीच करायचो. पण ते अप्पर बॉडीमध्ये स्ट्रेंथ येते, तेवढे दहा वीस टक्के जे असतं ना एनर्जी, ती ती पण शंभर टक्के यूज होऊन जाते मग आपली, असं आहे. तर त्याच्यामुळे म्हणलो अप्पर बॉडी वर्कआउट करायचा. तर चला बेसिक मुवमेंट आहे त्याची, आपल्या दोन ते तीन वर्कआउट आहे आपल्या अप्पर बॉडीचे, ते करू आपण. चला.
तर चला आपण काय करा, अप्पर बॉडीचा वर्कआउट केला. याने काय होतं, जे आपलं शोल्डर आहे, काप्स आहे, अजून बायसेप आहे, ट्रायसेप आहे, या मसलवर काय होतं, लोड पडतो आणि ही मसल स्ट्रॉंग होती. तर हे पूर्वी अप्पर बॉडीचा वर्कआउट आहे आणि खाली केलं ना आपण दुसरा वर्कआउट, तो लोअर बॉडीचा पण येतो. आपले थाईज येते, हॅमस्ट्रिंग येते, ह्याचा वर्कआउट होतो. ह्याने ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो ह्यानी पण. तर हा हप्त्यातून एकदा करायचा, एकदा केला तर अप्पर बॉडीचं जेवढं तुमचे प्रॉब्लेम आहे तेवढं एकदम सॉल्व्ह होऊन जाईल. रनिंगमध्ये पाठीचा कणा दुखतो, पाठ दुखती किंवा हात हात गळून जाते, ह्या गोष्टी इथून होत नाही. तर चला आजचा वर्कआउट हाच कंप्लीट झाला. आता नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. तर चला आता आपला वर्कआउट आहे स्किपिंग. तर स्किपिंग मारायची आता आपल्याला. या ठिकाणी मारू आता आपण, कारण की काल आपण सपाटे मारले होते, आज स्किपिंग मारू.
तर आजचं स्किपिंग आपलं सातशे आठशे स्किपिंग कंप्लीट झाले आपण. तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. पण एवढी गोष्ट लक्षात ठेवा, स्ट्रेचिंग कधीच स्किप नाही करायची, भले वर्कआउट करा. दरवेळेस सांगतो मी तुम्हाला, वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग सगळ्यात कंपल्सरी. तर चला चला आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता.
तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. कारण की रोल एक्सरसाइज करायची कधी पण रोल एक्सरसाइज केली जेवढं पायातले जे ताणलेलं मनसा मनसा असते ना, एकदम फ्री होऊन जाते. हिने आता काय दुसरा उद्यासाठी आपण आपली एकदम बॉडी रिलॅक्स होऊन जाते. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. अजून एक एक्सरसाइज राहिली आपली, हे करायचं कंपल्सरी करायचं. पूर्ण बॉडी स्ट्रेस होते याने. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.